Pranayam. Pranayam म्हणजे प्राण आणि आयाम म्हणजे नियंत्रण. काय आहेत बेनिफिट्स याचे? आपली श्वसन प्रणाली मजबूत होते, मन शांत होते, रक्तभिसरण सुधारते, रोगप्रतिकार शक्ती वाढते आणि ऊर्जासुद्धा वाढते. चला तर मग करूया भस्त्रिका. जेवढा जमेल तेवढा मोठा श्वास घ्यायचा आहे आणि सोडून द्यायचा. इनहेल करत दोन्ही हात वर, एक्झेल करत डाऊन. तर मग करूया माझ्यासोबत. Up down, inhale up, exhale down. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten. त्यानंतर दोन तीन वेळेस आपल्याला नॉर्मल ब्रिदिंग करायची आहे. Inhale, exhale, inhale, exhale. Last time inhale, exhale. परत एकदा inhale up, exhale down. Two, three, four, five, six, seven, eight, nine, ten. Relax. परत एकदा normal breathing. Inhale, exhale, inhale, exhale, inhale आणि एक्झेल. आता आपण करणार आहोत अनुलोम विलोम. त्याच्यासाठी डावा हात ज्ञानमुद्रेत डाव्या आपल्या गुडघ्यावर आणि उजव्या हाताची तर्जनी आणि मध्यमा फोल्ड करायची आहे. डाव्या नाकपुडीतून श्वास घ्यायचा आहे, उजव्या नाकपुडीतून सोडून द्यायचा आहे. उजव्या नाकपुडीतून श्वास घ्या, डाव्या नाकपुडीतून सोडून द्या. असंच आपल्याला पुढचे पाच मिनिट करायचे आहे. आता उजव्या नाकपुडीतून श्वास घ्यायचा आहे, डाव्या नाकपुडीतून सोडून द्यायचा आहे. मी तुम्हाला नंबर्स देईल, त्याच्या अकॉर्डिंगली तुम्ही करा. डाव्या नाकपुडीतून श्वास घ्या, उजव्या नाकपुडीतून सोडून द्या. उजव्या नाकपुडीतून श्वास घ्यायचा आहे, डाव्या नाकपुडीतून सोडून द्यायचा आहे. इनहेल, Exhale, inhale, exhale, inhale, exhale, inhale आणि एक्झेल. तुम्ही व्हिडिओ थांबवून हे पाच मिनिट आरामात करू शकता. हे रोज केल्याने तुम्हाला खूपच जास्त बेनिफिट्स होणार आहेत. Inhale, exhale, inhale, exhale. ठीक आहे, तर आता आपण आपल्या तिसऱ्या महत्त्वाच्या प्राणायामकडे जात आहोत, ज्याचे नाव आहे भ्रामरी. पहिलं बोट आपल्या फोरहेडवर, नंतरची दोन बोटे आपल्या डोळ्यांवरती आणि आपली करंगळी गालावरती ठेवायची आहे आणि अंगठ्याने आपले कान बंद करायचेत, जेणेकरून बाहेरचा आवाज आपल्याला येणार नाही. श्वास घ्यायचा आहे, इनहेल, आणि दातांवर दाते ठेवून असा आवाज काढायचा आहे. माझ्यासोबत करूया. इनहेल, अजून एकदा इनहेल, हे तीन प्राणायाम जर तुम्ही रेग्युलरली पंधरा मिनिट केले तर तुम्हाला ह्याचा खूप फायदा होणार आहे. या नवीन वर्षात तुम्ही हे तीन प्राणायाम रेग्युलरली दररोज नक्की करा. Thank you for watching आणि प्लीज सबस्क्राईब.